वणी तालुक्यातील भालर येथील हार्मोनी मिनरल कंपनीमुळे जनतेचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे ही कंपनी बंद करण्यात यावी यासाठी गावकऱ्यांनी उपोषण सुरू केले आहे. चिमणीतून धूर निघत असल्याने लहान मुले, नागरिक यांच्या आरोग्यावर परिणाम होत आहेत. ग्रामपंचायतीची परवानगी न घेता गट विकास अधिकाऱ्यांनी एनओसी दिल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. तर नियमानुसार एनओसी दिल्याचा गट विकास अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. उपोषणकर्ते आणि कंपनी मालक यांच्यात बैठक होऊन तोडगा काढण्यात येईल असे आश्वासन माजी आमदार विश्वास नांदेकर यांनी दिली आहे.
मिनरल पहिले एक चिमणी होती, नंतर दोन झाली. त्याचं प्रदूषण एवढं वाढलं आहे तर ते पेटकोक जाळतात. पेटकोकमुळे त्या धुरामध्ये जे कण येतात ते जनावरांच्या चाऱ्यामध्ये, घरामध्ये तुकडे तुकडे जमा होतात आणि चिकट पदार्थ आहे, चिपकतात ते, साबणानं धुतले तरी निघत नाही. आणि त्यानंतर मेसर्स हार्मोनी मिनरल ही नवीन कंपनी पुन्हा त्यांनी उभी केली आहे. त्याची NOC BDO साहेबांनी ग्रामपंचायतला न विचारता, न विश्वासात घेता NOC दिली आहे. त्याच्यानंतर अकृषक परवानगी आज 18 तारीख, 17 तारखेला SDO साहेबाकडे असले त्यांना आम्ही निवेदन देऊन अकृषक परवानगी देण्यात येऊ नये, NOC cancel रद्द करण्यात यावी अशी विनंती केली, अर्ज सादर केले. त्यानंतर आम्हाला हा उपोषणाचा पाऊल उचलावा लागला. सुनावणी झालेली नाही.
आंदोलन कदाचित कंपनीच्या विरोधात सुरू आहे, परंतु जी NOC देण्याची प्रक्रिया आहे ती नियमाला धरून देण्यात आलेली आहे. आचारसंहितेचं कुठलेही उल्लंघन झालेलं नाही. आचारसंहिता काळामध्ये रेग्युलर प्रशासकीय कामामध्ये कुठलाही अडथळा येत नाही आणि या अनुषंगाने कुठलाही राजकीय दबाव किंवा कुठलाही दबाव नव्हता. नियमानुसार सर्व कारवाई केलेली आहे.
भालर येथील ग्रामवासी इथे जे मिनरल चुन्याचा पासून भुकटी बनवण्याचा कारखाना जो इथे हार्मोनी नावाच्या कंपनीने तयार करणं सुरू केला आहे, त्यासाठी जी लागणारी जमीन आहे त्याची NOC नाही त्यांच्याकडे, हा कृषक नाही आहे आणि ग्रामपंचायतीसुद्धा कुठलीही NOC न घेता BDO Wani यांनी त्याला NOC दिली आहे. मुळातच ग्रामपंचायत जर च्या हद्दीमधील एखादी व्यवस्था असेल तर त्याला NOC ही ग्रामपंचायतची पाहिजे, कारण की ग्रामपंचायत अंतर्गत येणारी शेतीवाडी आणि इतर लोकांचा आजार, इतर लोकांचं आरोग्य या कंपनीमुळे धोक्यात येते. या कंपनीमध्ये चुन्याची भुकटी तयार करत असताना हे टायरची डस्ट वापरतात आणि ते अतिशय हानिकारक आहे शरीराला. यासाठी गावकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की एक तर कंपनी इथून हटवावी आणि ग्रामपंचायतचं जर म्हणणं ऐकून घेत नसेल आणि सरकारकडे जाऊन त्या कंपनीने खेटी घालून गावकऱ्याच्या विरोधात NOC देणे हे अतिशय गंभीर बाब इथे दिसून आली आहे. मी माननीय उपविभागीय अधिकारी वणी आणि समन्वित उपोषणकर्ते यांची बैठक त्या कंपनीच्या मालकासोबत एकदा चर्चा करावी असं एक त्यांना सांगितलं आहे आणि कंपनीचे मालक आणि ज्यांची कोणाची कंपनी आहे ते सर्व लोक आणि गावातले ग्रामपंचायतीचे सदस्य आणि गावकरी मंडळी, महिला आणि पुरुष या सर्वांसमक्ष एक चर्चा झाली पाहिजे. भविष्यात होणाऱ्या चुका झाल्या नाही पाहिजे, म्हणून आपण यासाठी इथे आज आम्ही शिवसेनेच्या वतीने शिवसेनेचा जिल्हाप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे.